दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तेवीसमध्ये जमा झाली. नुकसान भरपाईपोटी शासन निर्णयात नमूद मर्यादेपेक्षा जास्त मदत दिल्याचं सांगत सरकारनं शेतकऱ्यांना नोटीस पाठवल्या आहेत. या नोटीसच्या माध्यमातून जास्तीची रक्कम परत मागण्यात आली आहे. त्यासाठी तेल्हारा तालुक्यातील जवळपास तीन हजार शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आला आहे. शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटीसमध्ये असे सांगण्यात आले आहे की तुम्हाला देण्यात आलेल्या मदतीमध्ये अतिरिक्त निधी तुमच्या खात्यात जमा झाला असून ती रक्कम परत करावी, अन्यथा कारवाई केली जाईल. यामुळे शेतकरी आता संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. हा आमच्यावरील अन्याय आहे. शासनाने हा विषय थांबवला पाहिजे असे शेतकऱ्यांनी म्हटले आहे.
पूर्वी हे सरकार काय म्हणत होतं की बा तुमचा सातबारा कोरा करू. आता ह्या नोटीसी देऊन सरकार म्हणते की तुमच्या उचित कारवाई करू. कितपत योग्य आहे? जर आमच्याजवळ आज पैसा द्यायलाच नाही, पैसा आम्ही भरूच शकत नाही, त्याच्यात आम्हाला तुरुंगात जायचं काम पडलं तरी चालेल.
नोटीसमध्ये काय म्हटलंय?
नोटीसमध्ये यायला म्हटलं की बा तीन दिवसात तुम्ही उचित हा हक्का तुमच्याकडे जो अतिरिक्त बोजा आला तो भरणा करा, नाहीतर तुमच्यावर उचित कारवाई करण्यात येईल.
अन्यथा उचित नोटिसा अशा होत्या की अतिवृष्टीचा जो निधी शेतकऱ्यांना जो जमा झाला शासनातर्फे तो अतिरिक्त निधी जमा झाला शेतकऱ्याच्या खात्यात असं त्या नोटिसीवर नमूद होतं. तर आमचं असं म्हणणं आहे की याच्या व्यतिरिक्त, या विषयाच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याचे शासनाकडे भरपूर पैसे ज-, अजून घेणे बाकी आहेत, त्या संदर्भात विचार व्हावा. आणि ज्या नोटिशी त्यांनी सादर केल्या त्या नोटिशीमध्ये त्यांनी सांगितलं की तीन दिवसाच्या आत तुम्ही भरणा करावा सदर रकमेचा, अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. तर हे अन्यायकारक आहे. हे त्यांनी थांबवून शेतकऱ्याच्या नोटिशी वापस घेऊन दिलगिरी व्यक्त करून हा विषय थांबवायला पाहिजे. हा विषय जर त्यांनी सहानुभूतीपूर्वक जर थांबवला नाही प्रशासनाने, तर आम्ही शेतकरी, तालुक्यातले सर्व शेतकरी सामूहिक आंदोलन या ठिकाणी उभारणार आहोत.